हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये साक्षी एका इन्व्हेस्टरशी फोनवर बोलत असते. साक्षीने कन्स्ट्रक्शनसाठी घेतलेले पैसे परत देण्यासाठी तो इन्व्हेस्टर साक्षीला ओरडत असतो. साक्षी म्हणते, मला फक्त 4 दिवस द्या, मी तुमचे सगळे पैसे परत करेन. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतो, खूप मुदत दिली, आता बस, मी तुझ्या आणखी 2 साईट्सवरचं काम बंद करणार आहे. तर साक्षी म्हणते, नको सर, साईट्स सुरू असतील तर आमच्याकडे पैसे येतात, तुम्ही साईट्स अशा बंद केल्या तर आमच्या मदतीला कोण येईल? तर इन्व्हेस्टर म्हणतात, आमचं म्हणजे कोणाचं गं, तुझा बाप तर जेलमध्ये त्याच्या पापाची शिक्षा भोगतोय, आता जे करायचंय ते तुलाच करायचंय, पण तुला ते झेपेल असं मला नाही वाटत. मग साक्षी म्हणते, हो सर, पण मी प्रयत्न करते ना, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे सगळे पैसे परत करेन. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतात, एवढा वेळ नाही माझ्याकडे, मला तुला रस्त्यावर आणावंच लागेल. मित्रांनो, मग इन्व्हेस्टर फोन ठेवतात. तेव्हा साक्षी चिडते आणि म्हणते, हे सगळं अर्जुन सुभेदारमुळे होतंय. अण्णांना जेलमध्ये पाठवून माझं सुरळीत चाललेलं आयुष्य त्याची वाट लावून टाकली आहे. मी आता तुला शांतपणे नाही जगू देणार अर्जुन सुभेदार. इकडे आता रूममध्ये अर्जुन आणि सायली असतात. तेव्हा अर्जुनला सायलीने 15 मिनिटांमध्ये त्याला गाडीवर फिरवलेले आणि बाहेर फिरायला गेल्यानंतर खातानाचे काही म्हणजेच सायलीने दिलेल्या ट्रीटचे काही क्षण आठवतात आणि तो त्याच आठवणीत असतो. तेव्हा सायली म्हणते, अहो लक्ष कुठे आहे, हसताय का? तर अर्जुन म्हणतो, आज तुम्ही मला 15 मिनिटांमध्ये जी ट्रीट दिली ना तेच आठवतोय. आज सायली तुम्ही मला खूप आनंद दिलाय. तर सायली म्हणते, बरं आता तेच तेच आठवत बसू नका, जागरण होईल, मग सकाळी उठायला उशीर होईल. तर अर्जुन म्हणतो, हो. आता इकडे साक्षी महिपतला भेटण्यासाठी जेलमध्ये येते. तेव्हा महिपत साक्षीला म्हणतो, ते रियुनियनचं प्रकरण मला आधी का नाही सांगितलंस? अर्जुन सुभेदारच्या घरापर्यंत जाऊन पोचलीस, हे तुला बापाला नाही सांगावंसं वाटलं? तर साक्षी म्हणते, कधी आणि कशी सांगणार, तो गडकरी डोक्यावरच बसलेला असतो. आता आले ना तेच सांगायला. त्या अर्जुनला चैतन्याला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. काही सुचेना झालंय मला आता इथे. विलासच्या मर्डरबद्दल तर काही सांगायचं नसेल ना? तर महिपत म्हणतो, नाही तसं काही नसेल, असतं तर त्या अर्जुनने तुझ्या पायाखालची जमीनच खेचून घेतली असती. तो अजून पोलिसात गेला नाही ना, म्हणजे तसं काही नाही. तो आता गप्प बसणार नाही. तू गाफील झालीस की सपकन वार करणार. मग साक्षी म्हणते, अण्णा मला त्याचीच भीती वाटते. मग महिपत म्हणतो, मग त्या रियुनियन पार्टीला गेलीस कशाला, तिथे कोणी तुला ओळखलं असतं तर?
ज्या पोराने तुझ्यासाठी जीव दिला ना, ही त्याची मैत्रीण असं म्हणून तुला ओळखलं असतं तर? मग साक्षी म्हणते, नाही तसं काही नाही, तसा काही संबंधच येत नाही. हां, एक कोणीतरी मुलगा होता, त्याला असं वाटलं की त्यानं मला कुठेतरी बघितलं, पण काही नाही, मी त्यालाही गुंडाळलं. तर महिपत म्हणतो, एवढी ठाम नको राहू, नशीब कधी बदलेल सांगता येत नाही. आणि गडकरीला संशय आला तर? मग साक्षी म्हणते, गडकरीचं काय करायचं काय कळत नाही. महिपत म्हणतो, कायमचं बांधून टाक त्याला. मित्राचा नवरा झाला ना, हातापायाखालची ताकद संपते. 100 हत्यारांची ताकद एका अंगठीत असते. तर साक्षी म्हणते, अण्णा मी काय लग्न करू का? तर महिपत म्हणतो, लग्न नाही, साखरपुडा कर. म्हणजे तो गडकरी अर्जुनच्या विरोधात आणि तुझ्या बाजूने उभं राहायला कायमचा मोकळा. तर साक्षी खुश होते आणि म्हणते, खरंच अण्णा खूप छान आयडिया दिली तुम्ही मला. मला हवा तेव्हा साखरपुडा मोडू शकते आणि केला तर फायदाच आहे. मित्रांनो, साक्षी आणि महिपत दोघेही खुश होतात. इकडे सायली गाडीवरून पडलेली असते ना, तेव्हा तिच्या पाठीला लागलेलं असतं, त्यामुळे तिला झोपता येत नसतं. ती उठून पाठीला खरचटलेलं असतं तेव्हा तिथे मलम लावण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यात अर्जुनला जाग येते आणि तेव्हा तो बघतो आणि सायली पाठीवरून मलम लावण्यासाठी प्रयत्न करत आहे हे बघून अर्जुन सायलीजवळ जातो आणि मलम घेत असतो. तेव्हा सायली त्याला आधी मलम देत नाही, पण नंतर थोड्या वेळाने त्याच्याकडे बघते आणि मग अर्जुनला मलम देते. मग नंतर अर्जुन सायलीच्या पाठीला प्रेमाने मलम लावतो तेव्हा सायलीला खूप छान वाटत असतं. अर्जुन सायलीला म्हणतो, आता बरं वाटतंय का? मी तुम्हाला पेनकिलर देतो म्हणजे शांत झोप लागेल. सायलीही म्हणते, हो हो. मग अर्जुन सायलीला पेनकिलर आणून देतो तेव्हा सायली गोळी खाते आणि झोपायला जाते. मग अर्जुनही झोपतो. नंतर सायलीची छान झोप लागलेली असते, पण अर्जुन जागाच असतो. सायलीला शांत झोपलेलं बघून उठतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिच्याकडे प्रेमाने बघत असतो. आता इकडे साक्षीही झोपेत खूप बडबडत असते, पण ती नाटक करत असते. ती म्हणत असते की चैतन्य मला सोडून नको जाऊ, मी एकटीच पडेन. हे ऐकून चैतन्यही उठतो आणि म्हणतो, साक्षी काय झालंय, भयानक स्वप्न पाहिलंस का? तेव्हा साक्षी म्हणते, अरे हे स्वप्न होतं का? चैतन्य तू आहेस ना माझ्याबरोबर? मला खूप भयानक स्वप्न पडलं होतं की तू मला सोडून चाललायस. तर चैतन्य म्हणतो, अगं काय हे, मी इथेच आहे ना, मी नाही सोडून जाणार तुला. तेव्हा साक्षी म्हणते, चैतन्य अरे माझ्यावर सगळे संशय घेतात. अण्णांना अटक झाल्यापासून सगळ्यांना असं वाटतंय की मी सुद्धा क्रिमिनल आहे. चैतन्य तुझी शपथ मी काहीच केलं नाही खरंच. मग चैतन्य म्हणतो, हो माहिती आहे मला. तर साक्षी म्हणते, मला ना स्वतःचीच अशी फॅमिली पण नाही, बघ ना मी एकटीच आहे. म्हणजे तू बघ ना, तुझी सख्खी नसली तरी तुझ्याजवळ तुझी फॅमिली आहे ना, सुभेदार फॅमिली. म्हणजे उद्या जर तुझी फॅमिली म्हणाली की साक्षी क्रिमिनल आहे, गुन्हेगार आहे, तर तू सुद्धा मला सोडून जाणार का? मग मी परत एकटी पडेन. तर चैतन्य म्हणतो, साक्षी असं काही नाही, मी तुला नाही सोडून जाणार. अगदी कोणीही सांगितलं तरी आपलं नातं हे असंच राहणार, शांत हो. तर साक्षी म्हणते, पण लोकांना दिसेल असं कुठलं नातं आहे आपल्यात चैतन्य? आपण फक्त मनाने एकत्र आहोत. आपलं लग्न झालं नाही, आपला साखरपुडा झाला नाही. मला सांग ना चैतन्य, आपल्या दोघांना बांधून ठेवेल असं कोणतं नातं आहे आपल्यामध्ये? तर चैतन्य म्हणतो, साक्षी अगं अण्णा जेलमध्ये असताना आपण लग्न कसं करणार? तेव्हा साक्षी म्हणते, बरोबर आहे, लग्न नाही करू शकत आपण, पण आपण साखरपुडा करू शकतो ना, लवकर साखरपुडा करूयात आपण चैतन्य. मग चैतन्य म्हणतो, अगं इतकी घाई गडबड कशाला? मग साक्षीला राग येतो आणि ती म्हणते, नाही करायची ना तुला एंगेजमेंट माझ्याबरोबर, कळलं मला. मित्रांनो, मग रागाने साक्षी कपाटातील गोळ्या घेते आणि खाते. तेव्हा चैतन्य म्हणतो, अगं कसल्या गोळ्या आहेत? तर साक्षी म्हणते, शांत होण्यासाठी माझी थेरपी सुरू आहे चैतन्य. तर चैतन्य म्हणतो, साक्षी तुला एवढा त्रास होतोय आणि तू मला सांगितलंसुद्धा नाहीस. मग साक्षी म्हणते, काय सांगणार होते, मला माहीत आहे माझा हा त्रास तेव्हाच कमी होऊ शकतो ज्यावेळेस आपल्या नात्याला काहीतरी नाव मिळेल, आणि तू तर साधी एंगेजमेंट करायलासुद्धा तयार नाहीस. तर चैतन्य म्हणतो, हो करूयात आपण साखरपुडा. तर साक्षी म्हणते, हो खरंच चैतन्य, आपण जवळच्याच काही माणसांना बोलावून घेऊ आणि घरच्या घरी साखरपुडा उरकून घेऊ. तर चैतन्य म्हणतो, आपण साखरपुडा करतोय याची परवानगी घेण्यासाठी पण कोण उरलं नाही गं आता, आणि जी उरली आहेत ना त्यांना तर बोलवू शकत नाही. तर साक्षी म्हणते, मी बोलते सुभेदार फॅमिलीशी, तुझ्यासाठी मी त्यांचं काहीही ऐकून घेईन, त्यांचा आशीर्वाद मिळेल ना असं बघेन, पण प्लीज तू साखरपुडा करशील ना? तर चैतन्य म्हणतो, आता तर त्यांचा आशीर्वाद नाही मिळाला तरी आपण साखरपुडा करतोय. मित्रांनो, साक्षीचा प्लॅन अखेर यशस्वी होतो. चैतन्य साक्षीशी साखरपुडा करायला तयार होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सुभेदार फॅमिली सगळी नाश्ता करण्यासाठी बसलेली असते. तेव्हा सगळे एकमेकांशी बोलत असतात. प्रतापराव म्हणतात, पूर्णाई सकाळी एकदा भरपेट नाश्ता झाला ना दिवस कसा मस्त जातो, म्हणजे ना दिवसभराची सगळी कामं करायला कमालीची एनर्जी मिळते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगदी बरोबर बोललास, म्हणून कल्पना कोणालाही नाश्ता केल्याशिवाय घराबाहेर जाऊ देत नाही. मित्रांनो, मग सगळे हसतात. विमल म्हणते, पण आता त्यांच्या सूनबाई त्यांची जागा चालवतायत. मित्रांनो, अर्जुन सायलीकडे बघून हसतो, सगळेच हसत असतात. इतक्यात चैतन्य येतो आणि म्हणतो, मी आत येऊ का? तेव्हा कल्पना म्हणते, चैतन्य ये ना. अस्मिता लगेच म्हणते, एकटाच आला आहेस का? हल्ली तू एकटा कुठे जात नाहीस ना. मग पूर्णाई म्हणतात, अस्मिता जरा थांबशील का? चैतन्य ये बस, नाश्ता करून घे. तर चैतन्य म्हणतो, नाही नको, खरं तर मी काहीतरी सांगायला आलोय पूर्णाजी. मग पूर्णाजी म्हणतात, अरे परक्यासारखं काय बोलतोयस, खाता खाता बोलशील, ये बैस. तर चैतन्य म्हणतो, नाही पूर्णाजी, तेवढा वेळ नाही, लगेच निघायला हवं. मित्रांनो, अर्जुन, सायली आणि सगळ्यांनाच आता टेन्शन आलेलं असतं की चैतन्य काय सांगणार आहे ते.
प्रतापराव म्हणतात, चैतन्य काय झालंय? तर चैतन्य म्हणतो, प्रताप काका, कल्पना मावशी, पूर्णाजी, मला जेव्हापासून आठवतंय ना तेव्हापासून तुम्हीच माझी फॅमिली आहात. दर वाढदिवसाला माझ्यासाठी केक घेऊन येणारे प्रताप काका होते. माझा कॉलेजला असताना पाय फ्रॅक्चर झाला होता तेव्हा कल्पना मावशीने माझी काळजी घेतली. मी तापाने फणफणलो तेव्हा पूर्णाजींनी मला औषध दिलं. तेव्हा मला आता असं वाटतंय की मी माझ्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय आणि तो प्रवास तुमच्या आशीर्वादाशिवाय यशस्वी होणार नाही. मग कल्पना म्हणते, चैतन्य कशाबद्दल बोलतोयस? तर चैतन्य म्हणतो, मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर अर्जुन सायलीला खूप आश्चर्य वाटतं. घरातल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. चैतन्याने साक्षीशी संबंध तोडून टाकावेत असे सगळ्यांना वाटत असते ना, म्हणून चैतन्य साक्षीशी साखरपुडा करतो हे ऐकल्यानंतर सगळेच चकित होतात. आता उद्याच्या भागामध्ये चैतन्य साक्षीला सांगणार आहे की अर्जुन आणि सायलीने एकमेकांच्या सोयीसाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे. तर इकडे अर्जुन आणि सायली पुरावे शोधण्यासाठी साक्षीच्या घरी जाणार आहेत. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.